नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं. सकाळी आपण शीतलचे बंधू आले होते, त्यांचं रक्षाबंधन झालेलं आहे. आता मी देहूला आलो आहे किवळ्याला. माझ्या बहिणी आल्यात तिन्हीसुद्धा. आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम होणार आहे इथे. काय काय करतोय आम्ही ते आता तुम्हाला दाखवतो. चला,
तिघा जणांनी दिले, तिघा जणांनी दिले बाकी.
हे सगळे सगळे मंडळी आलेले आहेत बघा. ते
त्याला दे, त्याला दे खायला. आता त्याला सांग खायला, तुला खायला लागलं. आता काय चाललं, काय घे चालला न्यूचा ब्लॉग आहे.
इकडे बघा जेवणाची तयारी चालू आहे.
दिकू इथे ये तू.
हे बघा
पुरणपोळ्या पुरणपोळ्या ए उच्या पुरणपोळी दाखव, पोळ्या दाखव, म्हणजे काय चपात्या पुरणपोळ्या बघ.
काय चपाती.
तिथं इकडं बघ, ब्लॉग ब्लॉग मध्ये पाहिजे असेल तर
जेवण काय काय आज?
बघ कसा कसं काय.
जे जेवण काय काय?
जा की पुढं सांगा.
हा ओके.
इथं गुलाबजामुन.
बघा तयारी चालली यांची.
काय बाबा, असं बहिणींचाच करा. माझा पण ती पावडर लावणार तेव्हा करा.
हा करणार आहे.
तू माझा पावडर लावा.
हे बघा बाईना बाई हे सगळं एक दोन. हे बघा हे
युट्यूबवर येणार आहे व्हिडिओ.
हा युट्यूबवर येणार ना व्हिडिओ आमचा. हे बघा योगोने अवनीश, हे कोण आहेत?
हर्ष.
हर्ष. हे बघा हे सोना मोना,
सोना मोना काय नाव आहे?
हे हे सोनाचे पप्पा बघा.
सोना कोण आहे?
कोण नाही,
ब्लॉगर दिसते का?
हे स्वप्नील मुंबईवरून आलेत बघा.
हाय, रक्षाबंधन स्पेशल.
कशाला आलायस तू? हा हे बघा चिल्लर पार्टी आली कॅडबरी घेऊन,
चला सिद्धांत, चला आमचा ऑफ ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
कॅडबरी. हे बघा किरण शेठ आले, किरण शेठ तळेगाववरून.
साईश हाय हाय मुल्या मला दे की
काय कमी
मजा.
Like, share and subscribe. तरह से तैयार है हम रक्षाबंधन के लिए.
हा,
थोड़ी देर में रक्षाबंधन मिलजुल के.
मराठी ब्लॉग आहे आपला.
काय मस्त मजेत एकदम.
हे किरण भाऊ बघा, पावडर बघा किती लावलाय,
थोडसच नॅचरल ब्युटी,
थोडासा जास्त पावडर लावलाय.
Natural beauty.
आणि हे बघा महाबळेश्वरवाले आमची भाची
बाची बंद
तिनंच माझा मेकअप केलाय थोडस.
सईबाई, Makeup makeup artist.
Size पडते
हे बघा आमचे दाजी महाबळेश्वरवाले स्ट्रॉबेरी.
स्पेशल स्ट्रॉबेरी महाबळेश्वर.
महाबळेश्वरला त्यांचा पाळणा आहे. काय पाळण्याला काय हां
वेण्णा लेकला, वेण्णा लेकला जॉईंट व्हील आहे.
वेण्णा लेकला कुठे आहे पाळणा सांगा.
महाबळेश्वरच्या अलीकडे दोन किलोमीटर वेण्णा लेक पॉईंटवर रेल्वेच्या बाजूला.
हां तिथे, हां तिथं विजिट करा तुम्ही जा.
या की अवश्य.
हां
असं पण आहे होय.
आपण इथं पाहूया आता कोणती दिशा आहे. इकडं पश्चिम आहे, इकडं पूर्व आहे, इकडं पुढं पूर्व, इकडं दक्षिण, इकडं उत्तर. पूर्वेला आपल्या इकडून येणार आहे.
हे महाबळेश्वरवाले, हे महाबळेश्वरवाले स्ट्रॉबेरी.
ही आमची लाडाची बाची बाबू इकडे.
हो,
आणि मला वाटतंय
हे आमचे गावावरून आलेत बहिणाबाई, गावावरून आले बा सातारावरून रक्षाबंधनसाठी.
क्यूट क्यूट.
तुला टिक्का लावायचं
हे दुसरे हे बहीण भाऊ बघा, रांगोळी काढतायत बघा, रांगोळी काढायचं चालू आहे. पटकन काढायच्या, जास्त वेळ लागला नाही.
ते उचलून ठेवा ना, त्याचं पाटच ठेवा. हे नको, पाटाशिवाय नाही ते बसतंय. करायचे.
ए, सृष्टी ये, चल पटकन.
इकडे बसा कोपऱ्यात मला फोटो इकडे बघ.
बघा, रक्षाबंधनला मंडळी आलेत बघा.
खाली बसा, खाली बसा. शूटिंग पाहिजे असेल तर खाली. खाली बस, ते बघ तिकडे बस पटकन. हे महाबळेश्वर स्पेशल महाबळेश्वरून आणलोय.
सिद्धी बावलेकर.
स्पेशल महाबळेश्वर वेळ आले.
ह्या बस आपला विघ्नेश आहे. विघ्नेशला बसू द्या पहिले, बारके बारके बसू द्या.
बोला, काय बोलता?
चला फोटो काढला का आता? का नाही आवडत फोटो काढायला? हळूच उठ, हळूच उठ, नुसतं नाही पाहिजे.
इकडे बघा. आवाज म्हणलं द्या म्हणलं की द्यायचं एक आवाज.
झाला की बास झाली पाहिजे. सगळं खायचं इथे ठेवून जायचं सगळ्यांनी.
किती टाटा करता हा.
आता फोटो घे.
सुभाष सुभाषजी जुनगरे.
इकडे बघ.
वेळ तेवढाच होता रे.
टोपी होय. कावळ्याची घरट. इकडे बघ. हे आमचे
इकडे बघ की सृष्टी.
आपल्या ब्लॉग मध्ये
असं.
स्वप्नीलच्या खिशाकडे हात गेलाय बघा. ते तिकडे तिकडे बारक्या नोटा.
खाली ठेवला. आ, बघ मोठ मोठी मोठीच्या मोठी नोट भेटली बघ.
ए, जागा लावायची तिथं. हा. माझ्या इथं फोटो काढ रे. ज्यांचं झालंय त्यांनी कोपऱ्यात जावं. ए, तुम्ही तिघही बाहेर जावा.
खिशाकडे हात जाता, चेहरा फुलला बघा. हातात द्या ज्याच्या त्यांना देणगी.
म्हणून गेल्या वर्षी मी ऑनलाईनच दिलं बाबा, इथं
देणगी घ्या. देण देणगी आली की आनंद. हातात न्या आपली ज्याची त्यांनी. अय खुश.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बाहेर अजून दोघं जण.
सरळ बस.
अगं ये तुम्ही सही चांगली. थांब ना.
दोघंच फक्त.
ये इकडे.
लावली लावली का रे?
ये इकडे बघ.
अरे गाणी जुनी लावली ते.
हा, जरा माझ्याकडे बघा हो तुम्ही. सावी असते. आपण चेंज करू ना, कार्ड झाला की मला कोण
केलेले. पण मी खात नाही, मी बघत होतो.
मामाने लावलाय.
दादा तो हात जो हात लावते, हात लाव, हात लाव, हात लाव.
हा, इकडे बघा.
हा हा.
आलाय चांगला.
थोडी आवड बाळा, आवड दादा, आवड काय करून थोडी काय
विघ्नेश, विघ्नेश फोटो दिसतोय.
राधा राधा घे. हे फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
ताई किती आणले असे?
बांधते बांधते. अरे मग हा, वा, मस्त.
बा- बास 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 बास.
दादाच्या पाया पडा.
It's okay.
नमस्कार कर.
नमस्कार कर दादाला.
तिने पण मॅचिंगच आणले रे वाटतं राखी त्या.
नमस्कार कर रे पुट्टी.
पण पकड की.
मस्त तेवढी पालती बनली बनली पालती बनली.
म्हणे.
त्याच्याकडे ते मोबाईल तू काढतोय फोटो.
चॉकलेट चॉकलेट दुसरा अजून अगोदर चॉकलेट दादा.
ए अरे आवाज.
आवाज कमी ठेवा फक्त दादा. रेखा ताई.
ते प्रयत्न.
ठीक आहे, ठीक आहे.
थांब थांब थांब.
हा, घे घे घे.
थांबा, हात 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 तुझा.
राधा तू पण लावली आधी बघूया.
हा, पी घे. माऊ, ए माऊ, माऊ,
ए
झाला व्हिडिओ भारी.
दादाची पी घे.
आता काय करून घेतलीस काय? मोबाईल खाली घेतल्यावर.
ठीक आहे दादाची दादाची.
दादाची पी घे.
स्माईल. तसं नसतं करायचं, हात इथं पाहिजे. ते ते हात धरले का झालं.
आम्हाला दादाची.
स्माईल.
ओवळा.
झाला आता मग.
नीता ताय.
वाढतंय लगेच.
रेखा मावशी इकडे बघ. ए अरे हे सर.
चल ऐक की.
इकडे बघायचं नाही ते. मी आपलं फोटो काढतोय.
नवीन मोबाईल आहे त्यामुळे काय नसतं.
हा? आत्या आत्याकडे असायच्या, आत्या आत्याकडे असायच्या.
त्या नाही तीच राखी घेतलं.
ए असू द्या, जाऊ द्या, असू द्या.
हे बघ, हे बघ.
इकडं बघ.
इकडे बघ.
तुम्ही कशाला तिकडं मग?
नाही, मी ना तू काढून घे बाबा.
फोन मध्ये आता तुमचे.
हा, मग चल बाबा, मग बंद आहे.
नाही रे.
स्माईल.
त्याला
तुला कशाला
तसंच थांबा, तसंच थांबा, व्हिडिओ घेतो. राधा.
चिकन चिकन आहे.
चिक्की.
मी कुठं
इकडं होतो.
बघा आता.
इथं खाल्लं सगळं.
मागच्या पण आता
चौघ बाकी जातो.
राहुल मामा राहिलाय ना, राहुल राहिलाय, सुभाष दादा राहिलाय, किरण पण राहिलाय.
चौघे चौघे सुभाष चौघ जण आहे, चौघे आहे.
हा तुझ्या अर्धाच आहे.
कलरच घ्यायचाच ना, तिला लाल घेतला असतं.
डबा संपला बाई.
आता माणसं किती त्याच्यात किती हे असणार? एक किलो असलं तरी
ए, कसा जातं इकडं आतमध्ये? आतमध्ये कोण आहे?
जा जा जा, कोणतं बघायचं?
आता
ग्रीनला ग्रीन. हो नाही, जरा उलट पालट झालं. मम्मीला ग्रीन ब्लू.
आणि
हा, वर गेली. किती द्या. मी सांगू का माझ्या अलेक्साला?
त्याला सेम भेट.
कोई और देख या सुन नहीं सकता. व्हाट्सएप ही है.
Okay Google.
आम्हाला दिदी कितीला?
याला आमच्या वेळी मेकअपच नाही राहिला काय खाली.
इकडे बघा भाऊजी.
हे सिरी, हे शिर्डी.
हा, नंतर करा.
इकडे बघ.
दीदी भूक लागली? तो घ्यायचं तर किती काय काय करायचं.
सुरुवात करायला पाहिजे होती मग.
तर ह्यांनी नंबर लावलेले, तुम्ही इकडे येऊन तुमचं लेट झालं त्यामुळे. उलट तुम्ही मला ठेवा आणि तुम्हीच जा.
चार्जिंग कर.
भाऊजी इकडे बघ.
लावतो ना आमचा मोबाईल चार्जिंग.
हा?
मग
आम्ही इकडे बोलत होतो तरी मध्ये बोलला.
कशी
झाला आता दोन वर्ष झाले म्हणून सांग.
पाहिजे.
म्हणजे एकूण किती झाले? पाच चार तीन.
तिकडे राहिले. इकडे बघ समोर.
जसा येईल तसा काढ.
हा.
नवीन
ग्रुपवर येतील.
तुमचा पण चार्ज होईल, तुमचा पण चार्ज होईल माहिती आहे का? आता तुम्ही लावले सगळे मागे त्याच्या इथे काचून चिकाचून.
आपण सुरुवात केली आता मग काढत नाही फोटो, सव्वा आठ वाजता.
बारक्या पोरांना चालू करा म्हणलं, ऐकलं नाही तुम्ही.
तोपर्यंत वर्जन हे होत नाही ना.
दोनच राहिले ना?
वर्जनच
चला, चला, नंबर लावा.
मोबाईल बंद झाला.
ए बाबा, जी
काढतोय.
काढून टाकेल सगळ्यांना.
सगळ्यांचं एकत्र उडा.
मला अजून दोन चार बांधायला लागतील. नंतर बांधून टाकायचं.
ओवळाव.
आता जाणार आहे ती.
कुठलं? मला पण घेऊन जा.
चला थिएटरला जातो.
नाटक सकाळी असते बारा वाजता.
चल किरण.
हा, इकडे बघ.
राहू दे.
कशाला फॅन?
गरम होतंय.
गरम होतंय, कुणाला होतंय?
दोन तास गेले.
ए माव, मेहंदी दाखव.
आठ वाजता चालू केलं.
कुणी
तसं जास्त गेले असते.
आलाय का?
ब्लॉक केवढा होईल आपला?
हे आलाय का? मध्ये बघायचं.
कॅमेरा सेट करायचा.
ते पण हे तयारी करून घ्या ना तोपर्यंत तुम्ही.
सुरुवात रेडी हो करू दे.
ए, चिप्स बिप्स राहिलं.
राहू दे पाठवड्या.
बरोबर आहे का?
ओरिजिनल
असताना काढलाय.
बघू जरा लांब उभी राहा, जवळ पाहिजे होती.
ए अथर्व आलो का?
कोण राहिलं नाही ना आता?
इजी मध्ये.
म्हणे what are you doing?
व्हिडिओत बघा चला.
मध्ये
एक व्हिडिओ बनवायचा आहे.
एक साईडला काढ.
कसं करायचं? इकडे घ्या.
तिचं लक्ष फोनमध्ये.
चला अथर्वकडे बघा चला.
नंबर.
आलाय का? आला दिसतोय, दाढी दिसते क्लिअर.
नाग बत्तीसशे राहा. साडी दिसते.
हा?
साडी दिसते, माणसं नाही दिसत.
माणसं दिसते ते की.
कुठे आहे ते?
ही काय?
अच्छा, असं आता दिसते. मला पहिली साडीच दिसली फक्त.
आलाय का?
जाऊ का?
दोन हजाराची नोट येणारी बाई ठेवले.
चालत नाही, चार घ्या पाहिजे.
त्याने ठेवले ताई.
ते चालत नाही.
पोरांना खाली बोलवा तोपर्यंत. नाही येऊ दे, येऊ दे.
झालं का लगेच?
एकट्याच आहे. माव.
आम्ही राखीवाले उभे राहतो पटापट लगेच.
आयला कोणा कोणाच्या कॅमेऱ्यात बघायचं आणि एक पण फोटो धड दिसत.
किती बांधते? ओम ओम.
सेम आहे.
विघ्नेश मध्ये येऊ नको.
बस की खाली, इकडे काय?
खाली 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 तिथं लगेच जागेवर खाली
खाल्लं सगळं.
मी घेऊ का?
मान खाली. झाल्यानंतर सांग. ओके, ऑलरेडी.
थांब बाबा.
इकडे बघा राहुल भाई थोडस.
थांबा जरा, महत्वाचं आहे.
दुसरं नाही.
सोन्या.
आई कुठे आहे? मला तर नाही दिसत आहे.
बरं आहे का?
बटन आहे.
कुठे? काय?
इकडे बघ रे.
डिमरच्या लाईट चालू आहे ना?
कुठल्या? इकडे बघ.
एक दोन तीन असं वगैरे.
हा, राहू दे की मग, का बंद केलं?
लाईट बंद करा, लाईट बंद करा.
दिसतंय का?
नेक्स्ट.
बँकेत नाही. घाम किती आला तुम्ही दाखवतो इथं घाम. चेहऱ्यावर घाम, शर्ट पुसायचं.
चालतंय.
आता असू दे, आता फोटो झाले पुसून काय
हे पोरांना सगळ्यांना खाली चला आता.
इकडे.
सिटी जाऊ नको, थांब आता.
तुझा चेहरा पूर्ण गोरा कर. अरे मॅचिंग.
मी का?
बरोबर आहे, दहा वाजता बरोबर होतं, तीन वाजता जेवले.
हा, चला.
असू दे, चार्जर.
हे काय?
बिना कॅमेऱ्याची का
बघ इकडे का बघ.
ए,
चला.
मामाच्या फोनला पण
ए, सगळ्यांना खाली बोलवा.
ए, सिद्धी.
चला, रेडी सगळे.
पोरांना खाली बोलव सगळ्या. इकडे एकदा पाठव, चल.
चले अथर्व, चला.
रावणी काय आली नाही?
ए, चला सगळ्यांनी आता.
सागरच्या व्हिडिओ मध्ये पण होईल. नको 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 नको.
काय नाही ब्लॉग मध्ये.
माऊली जगाची माऊलीच मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा अभंगाला जोर काळची पळ्याची माऊलीच मूर्ती विठ्ठलाची पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. जय जय राम कृष्ण.
जेवणाचा कार्यक्रम चालू होतोय बघा आता.
हो, इकडे बसा की दाजी तर इकडे बसा की.
आजचा मेनू बघूया काय काय आहे ते.
दादा पंक्तीत आहे जागा.
नाही नाही, या जागा ठेवूया.
ब्लॉग मध्ये येणार नाही तुम्ही इकडे.
या रस्त्यात पाणी द्या, पाणी गटराला
मेनू काय बघा, चप चपाती चपाती मिक्स व्हेज, पापड, केक, श्रीखंड.
माझं खूप फुल मेनू आहे. अजून श्रीखंड यायचं आहे.
बस थोडस बस थोडा उपवास
बस राहुल बस तू पण.
पवित्र तिचे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया कविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ. पुंडरीक श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.
ए इकडे बसा.
कसं आहे जेवण? कसं आहे? कसं आहे?
आपण आलेलो आहोत पार्टे मळ्यात.
कुठून कुठून? छान. काय कुठून? किवळ्यातून आलाय होय.
पार्टे मळा किवळे.
अ महाबळेश्वर कसं आहे?
नाटकाती काय एकच नंबर.
हा, एक नंबर आहे होय जेवण.
दादा.
अय म्हातारे.
चिवळीकर कसं काय?
जेवण कसं आहे?
एकच नंबर.
बोल.
एक नंबर, तीन number. Like, subscribe, like, share, subscribe, bell icon को क्लिक करो.
कसं आहे?
काही नाही राहिलं तर.
दिगो, कसं आहे जेवण? कसं आहे? मस्त.
दीदी, दीदी.
चला,
पार्टे.
आजच्या अन्न आजची पंगत श्री गजेंद्र पार्टे यांच्याकडून होती आपल्याला.
आजची पंगत, आजची पंगत.
आजचे अन्नदाते
पार्टे मळ्यात.
Parte family, Parte family.
आचारी.
अरे बोल ते ब्लॉग मध्ये जातो. आता बस, आम्ही बस.
दादा, चपात्या दे.
बस. आता भात फिरव. पहिले चपात्या संपवा, नंतर भात.
आता तुम्हाला दाखवतो हॉटेल भाग्यश्रीचे मालक आज आमच्या या रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला आले.
सोबत कार्यक्रम
त्यांचे बंधू आले छोटे. या इकडे.
या इकडे पुढे बघा.
हॉटेल भाग्यश्री.
पार्टे मळ्यात आलेले आहे.
यायलाच लागतंय.
व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.
रिंग कंटिन्यूला जावा.